ए, काय करताय मुलींनो?
रांगोळी काढतोय.
कशासाठी?
रांगोळीसाठी.
कशासाठी रांगोळी काढणार आहेत आज?
शाळेत कार्यक्रम आहे ना त्यासाठी.
पण आवाज आला नाही हा तुमचा मुलींना. कसली कसली फुलं आहेत? हा हा पिवळा झेंडू आहे ना, तो मखमली झेंडू. अजून आष्टर.
पारिजात.
ती कसली फुलं आहेत ग? छान आहेत ना?
पारिजातकाची.
पारिजातकाची. हे काय करताय तुम्ही?
आम्ही रांगोळी काढतो.
कशासाठी?
रोटरी क्लबचे सदस्य होणार आहेत म्हणून त्यासाठी.
हो का? काय कार्यक्रम आहे शाळेमध्ये?
आमच्या शाळेतले इंटरॅक्ट क्लबचे अध्यक्ष निवडायचे म्हणून त्यासाठी.
ओके. हं? ए, अजून दोन द्या, दोन ह्या दोघींना देते. हं. थोडंसं लांब करा कीर्ती, त्यांना दे एक एक.
Thank you. Happy birthday.
राहू दे, त्यांना देते, राहू दे त्यांना, मी देते. ए मुलींना छान काढली हा रांगोळी.
त्याचप्रमाणे आमच्या फिनिक्स क्लबचे सर्व ज्येष्ठ सदस्य, माझे सहकारी आणि आपल्या शाळेतले आदरणीय गुरुजन, सर्वप्रथम मी आपल्या या सर्व पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
ठीक आहे.
ते हे घालायचं राहिलं ना, ते गळ्यातलं गळ्यातलं काय राहिलं?
तुमच्या क्लबचे पैसे याच्याकडे असणार बरं का.
पण या ना खुर्ची.
केले ते कार्य देखील पुढे करत राहील करत राहील ही
काय अनुभव असा अनुभव सांग.
ही ग्वाही देतो. मी मागच्या वर्षी आमच्या इंटरॅक्ट क्लबने खूप मीटिंग्स घेतल्या आणि शालेय आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना जे शालेय उपकरणं आहेत ती देण्याचा प्रयत्न देखील आम्ही केली. आम्ही म्हणजे आम्ही चार विद्यार्थ्यांनी आणि पुणे फिनिक्स क्लबनी गेली, त्यांचे देखील मी धन्यवाद मानतो. आम्ही चार जण पुढे देखील असे काम करत राहील आणि आमच्या क्लबचे नाव मोठे करेल असे मी
ग्वाही देत.
म्हणतो.
धन्यवाद.
आहे आणि त्याला आपण कुठल्याही कॅटेगरीमध्ये डिफाईन करू नाही शकत, कारण त्याच्यामध्ये असलेला जिव्हाळा, जसं सर म्हणले की जिव्हाळ्याचं नातं जसं तुम्ही आमच्यासोबत बांधलंय त्यानेच आम्ही विकास करू अशी मी खात्री पटवते. आणि तुम्ही तुम्ही पटवते आणि या मोलाच्या गिफ्टबद्दल किंवा तुम्ही दिलेल्या या मदतीबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आणि शाळेच्या तर्फे, शिक्षकांच्या तर्फे खरंच आम्ही तुमच्या सर्वांचं खूप कौतुक करतो, कारण शिक्षण देणं किंवा शिक्षक देण्याबद्दल मदत करणं या जगात अन्नदान करण्यापेक्षा किंवा त्या तुलनेनं खूप महत्त्वाचं योगदान आहे. तर धन्यवाद.